लक्ष्मीपूजनाच्या मंगलमय दिवशीच बसवंत पिंपळगावात धक्कादायक घटना घडली आहे. पिंपळगाव शहरातील शहा पेट्रोल पंपाजवळ असलेल्या वैष्णवी ट्रेडर्स या पॅकेजिंग मटेरियल दुकानाला भीषण आग लागली. आगीचा तांडव एवढा भयानक होता की क्षणात पूर्ण दुकान जळून खाक झाले. दुपारी 4 वाजेच्या सुमारास लागलेल्या या भीषण आगीत संपूर्ण दुकान खाक झाले. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र या आगीत संपूर्ण दुकान आणि दुकानातील माल जळून खाक झाले. आगीचे कारण अद्याप कळू शकले नाही. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याची शक्यता आहे. आगीत लाखोंचा माल जळून खाक झाला असून सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. दरम्यान लक्ष्मीपूजनाच्या मंगलमय दिवशी झालेल्या या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.